तर आम्हाला नेमकं काय करावं लागेल? या चौकोनी संकल्पनेचा विचार आज मी या व्यासपीठावरून करणार आहे. मग कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? 17 वर्षाचा प्रारंभ होता. पाच सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या ओव्यावर थैया थैया नाचत होत्या. सुलतानी सत्तेचा अर्थानर्थी एवढाच होता की घराघरातील राख रांगोळी संसाराची होळी गावात गावात लुटली जात होती, गावात गावात बेचिराख केली जात होती, सर्वस्व लुटलं जात होतं आणि सर्वस्वही लुटली जात होती ती म्हणजे माता भगिनींची आबरू. पारतंत्र्याची उणीव प्रत्येकाच्या मनामध्ये दाटत होती, पण स्वातंत्र्याची जाणीव मात्र शहाजीराजांच्या मनामध्ये होती. अशीच एकदा शहाजीराजे रस्त्यावरून चालले होते. रस्त्यावरून जाताना त्यांनी एक दृश्य दिसले. एका असणारा सिंह रस्त्यावरती घायल पडलाय. शहाजीराजेंनी ते दृश्य पाहिलं. त्या दृश्याला पाहून ते घाबरले आणि झाडाच्या पाठीमागे जाऊन लपून बसले. समोर एक स्त्री आली. त्या स्त्रीने ते दृश्य पाहिलं. एक असणारा सिंह रस्त्यावरती घायल पडलाय, पण मंडळी ती स्त्री घाबरली नाही. ती स्त्री त्या सिंहाच्या जवळ गेली. त्या सिंहाच्या पायात काटा रुतलेला होता. तो काटा आपल्या हळूहळू हातानं काढण्याचं काम त्या स्त्रीने केलं. सिंह उभा राहिला, जंगलामध्ये निघून गेला. तीच ते आपल्या घराकडे निघून गेली. आणि हे सारं दृश्य झाडाच्या पाठीमागे लपून शहाजीराजे बघत होते. शहाजीराजांच्या मनामध्ये एक विचार आला, ज्या स्त्रीच्या हृदयात सिंहाच्या पायातला काटा काढण्याची ताकद असेल त्या स्त्रीच्या उदरामधून जन्माला येणारा पोरग कसं असेल? आणि ती स्त्री म्हणजे भोसल्यांची कुलवधू झाली, शहाजीराजांची धर्मपत्नी झाली. त्या स्त्रीचं नाव होतं माता जिजाऊ. आणि या जिजाऊंनी शिवाई देवीला प्रार्थना केली, हे देवी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी, सर्वसामान्यांचं राज्य येण्यासाठी, दीनदुबळ्यांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे की ज्या पुत्राच्या कार्याचा गोरवा प्रत्येकाच्या हृदयामध्ये चिरंतर राहिला पाहिजे. आणि अखेर 19 फेब्रुवारी 1630 रोजी थोडा वेळ महाराष्ट्र स्तब्ध झाला. दगडालाही पाझर फुटला आणि अखेर बाळ शिवछत्रपतींचा जन्म झाला. आनंदाची बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरली. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि हीच आनंदाची बातमी ऐकण्यासाठी या महाराष्ट्राचे कान आतुर झाले आहेत. जिजाऊसारखा विचार जर प्रत्येक मातेने केला तर खरोखरच प्रत्येकाच्या घरामध्ये शिवबा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. एका बौद्ध ग्रंथात भगवान बुद्ध आणि आनंद यांचा एक संवाद आला होता. त्यात आनंद भगवान बुद्धांना म्हणतात की मूलगंध, पुष्पगंध आणि सारगंध हे गंधाचे तीन प्रकार जगाला ज्ञात आहेत. मात्र असा कोणता गंधाचा प्रकार आहे का की तो वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो?
त्यावर भगवान बुद्ध म्हणतात की आनंद, मूलगंध, पुष्पगंध आणि सारगंध हे गंधाचे तीन प्रकार जगाला ज्ञात आहेत. मात्र महामानवाचा कीर्तिगंध नावाचा असा एक प्रकार आहे की तो वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हे ते महामानव आहेत की ज्यांचा कीर्तिगंध वाऱ्याच्या दिशेने सुद्धा गेला होता आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा गेला होता. पारतंत्र्य असणाऱ्या मराठी मातीत छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. तीच खणखणा माती महात्मा फुलेंनी आपल्या क्रांतिकारी विचाराने नांगरली, तर राजर्षी शाहू महाराजांनी तिथे बाग पिकवली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या बागेला पाणी दिलं. हे सगळे महामानव आपल्या विश्वासाला खरे उतरले, पण त्यांचा वारसा सांगणाऱ्या समाजामध्ये आज तो विश्वास आहे का? या युगपुरुषांच्या पुतळ्यांना हार घालण्याचं काम जोरात जोरात सुरू ठेवलंय, परंतु विचारांचा रोज मुर्दा पडतो हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो. या भूमीमध्ये उजरेगिरी आणि मुजरेगिरी झुगारून ज्यांनी इथे स्वराज्य निर्माण केलं, सर्व धर्मीयांच्या रक्षणासाठी हातात तलवार घेतली, हा लढाईचा इतिहास तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. कारण इतिहास घडवणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. त्यांनी रयतेची घेतलेली काळजी, रयतेची असणारी चिंता आणि स्वाभिमानासाठी दिलेला लढा आज आम्ही कुठेतरी विसरत चाललो आहोत. आणि म्हणूनच आम्ही त्यांना स्वाभिमानाची जागा दिली कुठं? बिअर बारवरती, छत्रपती शिवाजी बिअरवर, सिगरेटांच्या पाकिटावरती, बिडीच्या बंडलावरती. आणि म्हणून एक कवी फार सुंदर शब्दात सांगायला लागतो की आजही महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेच्या नावाने बिड्या फेकल्या जातात. अजूनही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने बिड्या फुंकल्या जातात. अरे त्यांना दोष द्याच तरी कसा? त्या तर बिड्या एके आहेत आणि ज्यांनी निषेध करायचा त्याच पक्के बिड्या फुके आहेत. आणि यांच्या विचारातून आम्ही शिकलो काय, हा आमचा सर्वात मोठा चिंतनाचा विषय आहे. सूर्य कधी कुणाच्या तळ हाताला झाकत नाही, सूर्य कधी कुणाच्या तळ हाताला झाकत नाही, हिमालय कुणाच्या बापालाही वाकत नाही, आणि मी खरं बोलतो, कुणाची अडवायची ताकद नाही. आणि हे ताकद देण्याचं काम आम्हाला छत्रपती शिवरायांनी केलं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या विचारांचा मी पाईक आहे, याचा मला अभिमान आहे. मित्रांनो, जिजाऊ मासाहेबांनी शिवरायांना एक आदेश दिला, शिवाजीराजांची घोडा बसा, हातात तलवार घ्या आणि शत्रूंचा निपात करा. ही जिजाऊ मासाहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.